महोदय, एसटी महामंडळाच्या बसेस देखील अल्टरनेट फ्युएलवर याव्यात अशा प्रकारचा प्रयत्न परिवहन विभागाच्या माध्यमातून सुरू झालेला आहे.
मनीषाताई, खाली बसा.
जवळपास 5000 EV buses, 5150 EV buses या परिवहन विभागाच्या माध्यमातून एसटी करता घेण्यात येत आहेत. 450 त्यातल्या आलेल्या आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त एक आपण LNGच्या संदर्भातला करार हा त्या ठिकाणी कतारच्या कंपनीसोबत पुढच्या 10 वर्षाकरता केलेला आहे. ज्या करारामध्ये आपल्या ज्या एक्झिस्टिंग बसेस आहेत या बसेसला LNGमध्ये आपण कन्व्हर्ट करतो आहोत आणि आपल्याला 10 वर्ष ते LNG पुरवण्याचं काम त्या कंपनीच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे ज्या एक्झिस्टिंग बसेस आहेत त्याचंही टप्प्याटप्प्याने कन्व्हर्शन हे क्लीन फ्युएलवर किंवा रिलेटिव्हली क्लीन फ्युएलवर म्हणजे LNG.